आपल्या जवानांबद्दल अपशब्द वापरले जात असल्यानं व्यथित झालेल्या Kolhapur आतल्या जवानानं गावामध्ये होर्डिंग्ज लावलेत. चंदगड तालुक्यातील म्हाळुंगे गावातले लान्स हवालदार रणजित गावंडेंनी होर्डिंग्ज लावून जवानांबद्दल अपशब्द वापरणाऱ्यांचा निषेध केलाय. मी देशाचं संरक्षण करताना शहीद झालो तर भ्रष्ट झालेल्या नेत्यांनी आणि लाचखोर अधिकाऱ्यांनी माझ्या पार्थिवाला हात लावू नये ही माझी शेवटची इच्छा असेल. भुंकणाऱ्या कुत्र्यांना आवर घालण्यासाठी मावळ्यांनो संघटित व्हा असा मजकूर या होर्डिंगवरती पाहायला मिळतोय. लान्स हवालदार रणजीत गावडे सध्या जम्मू काश्मीरमध्ये सेवा बजावतायत आणि त्यांनी मोबाईलद्वारे एक व्हिडिओ सुद्धा या संदर्भातला व्हायरल केलाय.
मी सैनिक Ranjit Gawade. मागील एका वर्षामध्ये जे सैनिकांचा अपमान करण्याची परंपरा चालू झाली आहे त्याचा सर्व आमच्या सर्व सैनिकांना खूप दुःख आहे आणि त्या विरोधातच माझी एक शेवटची इच्छा असेल. मी सैनिकी सेवा बजावत असताना जर मला वीर म्हणाल्यास नीतिमत्ता भ्रष्ट झालेल्या नेत्यांनी आणि लाचखोर सरकारी अधिकाऱ्यांनी माझ्या पार्थिव देहाला हात लावणे ही माझी शेवटची इच्छा असेल आणि ही इच्छा फक्त माझीच नसून माझे सोबती आणि देशातील हजारो सैनिकांची इच्छा आहे.